नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संपूर्ण मराठी व्याकरणावर आधारित प्रश्न पाहणार आहोत आणि यावर आधी दोन भाग झालेले आहे. हा जो भाग आहे तो तिसरा भाग आहे. संपूर्ण मराठी व्याकरण म्हणजेच मराठी व्याकरणामधील जे जे काही घटक आहेत की ज्या घटकावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात असे सर्व घटकांचा समावेश या प्रश्नांमध्ये आहे आणि सर्वही प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, बऱ्याच वेळा एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो एकही प्रश्न मिस नका करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघू पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार दंत तालव्य आहे? ऑप्शन आहे झरा, चंद्र, छत्री की जन्म. च चा जो वर्ग आहे त्यामध्ये च, छ, ज, झ हे जे वर्ण आहेत हे यांची दोन उच्चारस्थाने आहेत, ती म्हणजे एक दंत तालव्य आणि दुसरं आहे तालव्य. तर आपण ही कशी ओळखायची? तर तालव्य म्हणजे काय, तर त्याचा उच्चार करताना फक्त टाळूला स्पर्श होतो आणि दंत तालव्य म्हणजेच त्या वर्णांचा उच्चार करताना दात आणि टाळू दोन्हीलाही स्पर्श होतो. आणि हे ओळखण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे ज्या वर्णाचे उच्चारस्थान तालव्य असते त्यामध्ये बघा य चा उच्चार होतो आणि दंत तालव्य जे आहे त्यामध्ये शेवटी अ चा उच्चार होतो, अ चा. लक्षात असू द्या, दंत तालव्यामध्ये अ चा उच्चार येतो आणि तालव्यामध्ये य चा उच्चार येतो. आता आपल्याला जो प्रश्न आहे तो आहे शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार दंत तालव्य आहे असा कोणता शब्द आहे? तर आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक झरा. झरा बघा, झराचा उच्चार करताना झ त्याच्या शेवटी अ असा आपण उच्चार करतो, झरा. म्हणून म्हणून झरामधील झ चा जो उच्चार आहे तो आहे दंत तालव्य आणि आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. आता बघा इथे आहे चंद्र, छत्री, जन्म. याचे उच्चार करताना आपण बघा च चा उच्चार कसा करतो, चंद्र, म्हणजेच य चा उच्चार न कळत येतो चंद्र. छत्रीचा आपण तसाच होतो छत्री, जन्म. त्यामुळे हे जे तिन्ही आहेत ते आहेत तालव्य आणि झरा हे जे आहे ते आहे दंत तालव्य. शांतता या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार ज्या अनुनासिकानुसार होतो तसा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दाचा होतो? ऑप्शन आहे अंबर, संत, पंडित की वाङ्मय. आता बघा शांतता हा शब्द आहे तर या शांतता या अनुस्वाराचा उच्चार कसा होतो? तर इथे बघा इथे त आहे तर त वर्गातील गटातील जे अनुनासिक आहे ते आहे न.
आता शांतता हा शब्द न अनुनासिक लावून आपण कसा लिहू शकतो बघा, शांतता असा पण लिहू शकतो. तर तसाच सेम उच्चार हा कोणत्या शब्दाचा होतो आपल्याला ते सांगायचं आहे. तर तसा शब्द जो आहे तो आहे संत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन संत. संत पण कसं लिहू शकतो? त बघा, त बरोबर जे अनुनासिक आहे ते आहे न, तर संतचा उच्चार आपण संत असा पण करू शकतो, संत न अनुनासिक लावून. मृच्छकटिक या शब्दाच्या संधीची योग्य फोड असलेला पर्याय निवडा. ऑप्शन बघा, चार ऑप्शन दिलेले आहे. तर हा जो शब्द दिलेला आहे मृच्छकटिक या शब्दाच्या संधीची योग्य फोड आपल्याला निवडायची आहे आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन मृतशकटिक. ही जी आहे ती संधीची योग्य फोड आहे. आता बघा, नियम असा आहे की हा त जो आहे या त व्यंजनापुढे श जर आला तर त पुढील श बद्दल छ होतो, म्हणून बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर तीन. खालीलपैकी शुद्ध शब्द निवडा. देऊन, ठेवून, जेवून की धावून. आता बघा, असे जेव्हा प्रश्न येतात तेव्हा लक्षात असू द्या, शुद्ध शब्द निवडा आणि असे जेव्हा पर्याय येतात त्यामध्ये आपण कधी पण आधी मूळ शब्द काय आहे तो बघायचा आणि त्यातून शुद्ध शब्द निवडायचा. आता बघा, देऊन यामध्ये मूळ शब्द जो आहे तो आहे दे. ठेवून जो शब्द आहे तो मूळ शब्द जो आहे तो आहे ठेव. जेवून मध्ये आहे जेव आणि धावून मध्ये आहे धाव. आता बघा, असे जेव्हा शब्द मूळ शब्द असतात तेव्हा त्यांना जेव्हा आपण एखादा प्रत्यय वगैरे लावतो, त्या मूळ शब्दांना जेव्हा आपण प्रत्यय लावतो तसं तेव्हा मूळचा शब्द जो आहे तो तसाच्या तसाच राहतो. त्यामुळे इथे जो शुद्ध शब्द आहे तो आहे देऊन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक देऊन, कारण दे हा मूळचा शब्द आहे आणि याला ऊन प्रत्यय लागलेला आहे, म्हणून हा जो आहे तो आहे शुद्ध शब्द. त्यानंतर हे जे तिन्ही ऑप्शन दिलेले आहे ठेवून, जेवून, धावून, हे बघा ठेव हा मूळ शब्द आहे तर उल व ला उकार लावून ऊन, ठेवून हा शब्द जो आहे तो शुद्ध शब्द आहे ठेवून. दर्शक सर्वनाम असलेले वाक्य खालीलपैकी कोणते? ही पिशवी माझी आहे, ही माझी पिशवी आहे, पिशवी ही माझीच आहे, माझी ही पिशवी आहे. आता यामध्ये आपल्याला दर्शक सर्वनाम असलेले वाक्य निवडायचं आहे आणि दर्शक सर्वनाम असलेले वाक्य जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, ही माझी पिशवी आहे. या तर दर्शक सर्वनाम जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, ही माझी पिशवी आहे. दर्शक सर्वनाममध्ये हा, ही, हे असतं आणि त्यानंतर षष्ठी असते. बघा इथे माझी म्हणजे चाचीचे षष्ठी आहे आणि त्यानंतर नाम आहे पिशवी आणि त्यानंतर आहे क्रियापद. आणि पहिला जो पर्याय आहे ही पिशवी माझी आहे, हे जे आहे ते आहे दर्शक विशेषण. लक्षात असू द्या, हे जे आहे ते दर्शक विशेषण आहे. आणि ऑप्शन नंबर दोन मध्ये जे आहे ते आहे दर्शक सर्वनाम. खालीलपैकी विद्यार्थी वाक्य कोणते? ऑप्शन आहे तुम्ही आला नाही तरीही आम्ही संघर्ष करणारच, संघर्ष करण्यासाठी तुम्ही या, तुमच्यासह आम्ही संघर्ष करू, संघर्ष करण्यासाठी तुम्ही यावे. आता आपल्याला विद्यार्थी वाक्य निवडायचं आहे आणि सर्वात सोपी पद्धत म्हणजे विद्यार्थी वाक्यात जो क्रियापद आहे त्याच्या शेवटी वा, वी, वे असं लागलेलं असते, त्यामुळे बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, संघर्ष करण्यासाठी तुम्ही यावे. इथे बघा वे लागलेला आहे, त्यामुळे हे जे वाक्य आहे ते विद्यार्थी वाक्य आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. खालीलपैकी वाक्यात असणाऱ्या विभक्तीची संख्या सांगा. बघा वाक्य दिलेले आहे की मी घाईने गोठ्यातून बाहेर आलो, हे जे वाक्य आहे यातली आपल्याला विभक्तीची संख्या सांगायची आहे. तर यामध्ये बघा घाईने इथे ने आणि गोठ्यातून म्हणजे ऊन या दोन विभक्त्या आहेत, त्यामुळे या वाक्यातील विभक्तींची संख्या जी आहे ती आहे दोन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. खालीलपैकी अकर्मक भावे प्रयोगाचे वाक्य कोणते? ऑप्शन आहे सचिनने शतक काढले, सचिनचा चेंडू सीमा पार गेला, सचिनची बॅट मोडली, सचिनने शांत खेळावे. आता यातील आपल्याला अकर्मक भावे प्रयोगाचं वाक्य ओळखायचं आहे आणि ते जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार मधील सचिनने शांत खेळावे. आता बघा हे जे आहे सचिनने शांत खेळावे वाक्य, यामध्ये अकर्मक म्हणजे यामध्ये कर्म नाही आहे, या वाक्यात कर्म नाही आहे आणि क्रियापदाला बघा वा बी वे प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे म्हणजे ज्या वाक्यात कर्म नाही आहे आणि क्रियापद जे आहे ते विद्यार्थी आहे असं वाक्य अकर्मक भावे प्रयोगाचं असतं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. खालीलपैकी कोणता शब्द फारसी भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? ऑप्शन आहेत इनाम, पगार, पेशवा की फाईल. तर हे चार पर्याय दिलेले आहे आणि यातून आपल्याला फारसी भाषेतून मराठीत रूढ झालेला शब्द निवडायचा आहे आणि तो शब्द जो आहे तो आहे पेशवा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पेशवा हा शब्द फारसी भाषेतून मराठीत आलेला आहे. त्यानंतर बघा हे जे ऑप्शन नंबर एक आहे इनाम, इनाम हा जो शब्द आहे तो अरबी शब्द आहे. पगार हा जो शब्द आहे तो पोर्तुगीज शब्द आहे आणि फाईल हा जो शब्द आहे तो इंग्रजी शब्द आहे.
हे जे सर्व परभाषी शब्द आहेत ते मराठीत रूढ झालेले आहे आणि त्यामधील फारसी भाषेतून रूढ झालेला जो शब्द आहे तो आहे पेशवा. खालीलपैकी मिश्र वाक्य ओळखा. त्यांनी निरोप घेतला व निघाले. निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या. ते निरोप घेऊन निघाले. तुम्हाला निघायचे असल्यास निरोप घ्यावा. यातील आपल्याला मिश्र वाक्य शोधायचं आहे आणि लक्षात असू द्या, मिश्र वाक्य जे असते तिथे जर तर येते, जर तर. तर इथे बघा ऑप्शन नंबर दोन मध्ये तर आहे. निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या, हे जे वाक्य आहे ते मिश्र वाक्य आहे. मिश्र वाक्यामध्ये एक प्रधान वाक्य असतं आणि एक गौण वाक्य असतं. तर बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन. महानायक पुस्तकाचे लेखक कवी कोण? ऑप्शन आहे शिवाजी सावंत, विश्वास पाटील, नरहर कुरुंदकर की विवा शिरवाडकर. तर महानायक हे जे पुस्तक आहे याचे लेखक जे आहेत ते आहे विश्वास पाटील. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, विश्वास पाटील. झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या सम हाच. अलंकार ओळखा. इथे बघा अलंकार ओळखायचा आहे. ऑप्शन आहे उपमा, ससंदेह, अतिशयोक्ती की अनन्वय. तर इथे जे अलंकार होईल तो होईल अनन्वय अलंकार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, अनन्वय अलंकार. अनन्वय अलंकारामध्ये एखाद्या घटकाची तुलना त्याच्या स्वतःबरोबरच केली जाते. इथे बघा झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या सम हाच, म्हणजे याच्यासारखा हाच आहे, म्हणजे त्याची तुलना त्याच्या स्वतःबरोबरच केलेली आहे, म्हणून हा जो अलंकार आहे तो आहे अनन्वय अलंकार. खालीलपैकी समानार्थी नसलेल्या शब्दाचा योग्य पर्याय ओळखा. ऑप्शन आहे कुशल, प्रख्यात, निष्णात की तरबेज. तर समानार्थी नसलेला जो शब्द आहे यामधील तो आहे प्रख्यात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, प्रख्यात. प्रख्यात म्हणजे असाच अर्थ होतो. प्रख्यात म्हणजे काय तर प्रसिद्ध. तर कुशल, निष्णात, तरबेज म्हणजे हे जे तिन्ही शब्द आहेत ते समानार्थी शब्द आहे आणि समानार्थी नसलेला शब्द जो आहे तो आहे प्रख्यात. ऐच्छिक शब्दाला कोणता उपसर्ग जोडल्यानंतर त्याच्या विरुद्धार्थी शब्द तयार होतो? ऑप्शन आहे अन, बे, गैर, निर. तर ऐच्छिक शब्दाला अन हा उपसर्ग जोडल्यानंतर त्याच्या विरुद्धार्थी शब्द तयार होतो. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, अन. म्हणजे ऐच्छिकला अनैच्छिक असा विरुद्धार्थी शब्द तयार होतो. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक.
वात या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ असणारी जोडी शोधा. ऑप्शन आहे दिव्यातील वात, समईतील वात, वारा पवन, वायू वारा, समईतील वात पवन. आता इथे लक्षात घ्या, वात या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ असणारी जोडी आपल्याला शोधायची आहे आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, समईतील वात आणि पवन. म्हणजे समईतील वात असते तिला वात म्हणतात आणि पवन म्हणजेच हवा, वारा याला पण वात असे म्हणतात. तर हे दोन वेगवेगळे अर्थ असणारी जोडी आहे. आता बघा, यामध्ये दिव्यातील वात, समईतील वात ही एकच वात सांगितलेली आहे. वारा पवन म्हणजे हवा एकच शब्द आहे, वायू वारा एकच शब्द आहे. तर दोन वेगवेगळे अर्थ असणारी जोडी जी आहे ती आहे ऑप्शन नंबर चार मधील. शिवरायांचे स्वामीनिष्ठ मावळे शत्रूला कधीच सामील झाले नाहीत. ऑप्शन आहे हेर, बैमानी, दगाबाज की फितूर. आता इथे बघा, अंडरलाईन केलेले जे शब्द आहेत ते आहे शत्रूला कधीच सामील झाले नाहीत जे आहेत, शत्रूला कधीच सामील झाले नाहीत. यासाठी आपल्याला योग्य शब्द निवडायचा आहे आणि त्यासाठी योग्य शब्द जो आहे तो आहे फितूर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. म्हणजे शिवरायांचे स्वामीनिष्ठ मावळे हे फितूर नाहीत. कर्तृत्वशून्य मनुष्याला डॅश म्हणतात. ऑप्शन आहे दळूबाई, मेषपात्र, रडतराव की दिवटा. तर कर्तृत्वशून्य मनुष्याला म्हणतात मेषपात्र. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, मेषपात्र. मराठी भाषेत नाट्यछटाकार म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन आहे नारायण मुरलीधर गुप्ते, माणिक गोडघाटे, शंकर केशव कानेटकर, शंकर काशीनाथ गर्गे. तर मराठी भाषेत नाट्यछटाकार म्हणून शंकर काशीनाथ गर्गे यांना ओळखले जातं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, शंकर काशीनाथ गर्गे. साठ वर्षे पूर्ण झाल्यावर साजरा करावयाचा उत्सव या शब्दसमूहाचा अर्थ कोणता? हिरक महोत्सव, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव की अमृत महोत्सव? तर साठ वर्ष पूर्ण झाल्यावर जो महोत्सव साजरा केला जातो त्याला म्हणतात हिरक महोत्सव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, साठ वर्ष झाल्यास हिरक महोत्सव होतो. रौप्य महोत्सव हा जो असतो तो पंचवीस वर्षाचा असतो, पंचवीस वर्षाला. सुवर्ण महोत्सव हा जो असतो तो पन्नास वर्षाला असतो आणि अमृत महोत्सव जो असतो तो पंच्याहत्तर वर्षाला असतो. हे सर्व लक्षात असू द्या, कारण एक्झाममध्ये कोणताही विचारला जाऊ शकतो. तर साठ वर्ष पूर्ण जे होतात त्याला हिरक महोत्सव असे म्हणतात. आता हा शेवटचा प्रश्न आहे, वडाची झाल पिंपळाला या म्हणीचा योग्य पर्याय निवडा. एखाद्याचे दोष दाखविणे, एकाचे दोष दुसऱ्यावर ढकलणे, दोष लपविण्यात युक्ती योजणे की एकाचे गुण दुसऱ्याला चिकटवणे. तर वडाची साल पिंपळाला या म्हणीचा योग्य अर्थ जो आहे तो आहे एकाचे दोष दुसऱ्यावर ढकलणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, एकाचे दोष दुसऱ्यावर ढकलणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, तुमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. All the best.